Pimpri Chinchwadमधली ही इमारत कधीही कोसळू शकते अशा अवस्थेत होती. या चार मजली इमारतीचं बांधकाम सुरू होतं तर दोन मजले बांधून तयारही झाले आणि दरम्यान अचानक ही इमारत एका बाजूला झुकायला लागली. ही घटना घडली मंगळवार तेरा फेब्रुवारी रात्री दहा वाजता. याबाबत स्थानिकांनी लगेचच पोलीस आणि अग्निशमन दलाला कळवलं.
रात्री पोलीस स्टेशनला कॉल आलेला होता. दुर्गा कॉलनी नंबर दोन या ठिकाणी रोडला लागून असलेले बिल्डिंग पडायच्या स्थितीमध्ये ती झुकलेली आहे म्हणून, झुकत आहे म्हणून सनी त्या कॉलवरून सनी त्वरित आमचे रात्रीचे एस एच ओ, आम्ही स्वतः, आमचे ए सी पी आणि डी सी पी सर या ठिकाणी व्हिजिट केली. त्या ठिकाणी परिस्थिती पाहिली असता पाठीमागील जी बिल्डिंग होती तिला चिटकून ही बिल्डिंग, नवीन बिल्डिंग बांधकाम चालू होतं. तीन माळ्यापर्यंत बांधकाम झालेलं आहे. ही बिल्डिंग सुनील डोहळे यांची आहे. ती बिल्डिंगमध्ये, दोन्ही बिल्डिंगमध्ये एक चार इंचाचा देग पडलेली दिसत होती. त्या दृष्टिकोनातून ते पडू नये आणि वित्त हानी होऊ नये किंवा एखादी जीवितहानी होऊ नये म्हणून आपण त्वरित फायर ब्रिगेड, आपत्ती व्यवस्थापन, बाकी संबंधित डिपार्टमेंटचे पी सी एम सीचे अधिकारी वगैरे यांना याबद्दल माहिती देण्यात आली. त्यामध्ये सर्व अधिकारी या ठिकाणी रात्रीच भेटी दिले आहेत. रात्रीपासून त्यांचं सदरची बिल्डिंग पाडण्यासाठीचं त्यांची यंत्रणा कामाला लागलेली आहे.
इमारत झुकल्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. त्यानंतर जेसीबीच्या सहाय्यानं या इमारतीला आधार देण्यात आला. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी इमारतीची पाहणी केली आणि लगेचच ती इमारत पाडण्याचा निर्णय घेतला. ही इमारत आता पाडण्यात आली आहे, पण इतक्या कमी जागेत या बांधकामाला परवानगी दिली कशी, असे सवाल इथल्या स्थानिकांकडून उपस्थित केले जात आहेत.
जर बिल्डिंग बांधते त्या बांधकाम व्यवसाय व्यावसायिकाकडे कशी बिल्डिंग बांधली जाते किंवा बाकीच्या गोष्टी ह्या बांधकाम विभागाकडनं का बघितल्या गेल्या नाही आहेत, हे फार मोठे मुद्दे आहेत. बिल्डिंग जरी पाडली गेली असली तरीही त्यामध्ये कोणी लोक राहायला येणार होते का, त्यांना कोणाला ह्या जागा विकल्या गेल्या होत्या का, जी घरे आहेत ती दिली गेली होती का, हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. पिलरची कमकुवत किती होते, जर आपण पाहू शकतो की पूर्ण बिल्डिंग उखडून बाजूला पडली आहे, म्हणजे ही किती चांगल्या पद्धतीने किंवा किती चांगल्या मालाचा वापर करून बिल्डिंग बांधली गेली असेल, हा खरोखर संशोधनाचा मुद्दा आहे. आणि ही बिल्डिंगचा प्लॅन खरोखर कसा पास झाला हा पण एक संशोधनाचा मुद्दा आहे.
नक्कीच या ठिकाणी नागरिक जे आहेत ते आक्रमक आहेत. एका अर्ध्या गुंठ्यामध्ये अशा प्रकारे ही बिल्डिंग जी आहे ती उभा करणं किती योग्य होतं आणि खरं तर पाहायला गेलं तर ही अर्धा गुंठ्यामध्ये जी आहे ती इमारत या ठिकाणी चालू असल्याचं या ठिकाणी नागरिकांकडून समजलं जातंय.
अनेक बांधकामं या परिसरात आणि राज्यभर सुरू असतात. प्रत्येक टप्प्यात या बांधकामांना कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जावं लागतं. पण दोन मजले होऊनही इमारत झुकत असेल तर साहजिकच अनेक प्रश्न उपस्थित होतात आणि त्यामुळंच या इमारतीच्या बिल्डरवर आणि संबंधितांवर काय कारवाई होते हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. विकास चौधरी, पुणे, Lokmat dot com.